चला, कालीचरण सोलनकर, पैलवान प्रसाद सस्ते आखाड्यामध्ये या.
पंच फिरते राहा पंच, प्लीज.
पैलवान बाळू बोडके, पैलवान हनुमंतपुरी आखाड्यामध्ये या. पैलवान सुनील नवले, राजू खान आखाड्यामध्ये या. पैलवान जमीर मुलानी, शुभम कोळेकर आखाड्यामध्ये या. पैलवान विजय पवार आणि प्रमोद सुळ आलेत का? हात वर करा. चला, आखाड्यामध्ये या.
बाळू अपराध आणि हनुमंत खुरी.
चला, 10 कुस्त्या पुकारल्या तरी एकही पैलवान आखाड्यामध्ये हजर नाहीये. पैलवान आशिष हुड्डा विरुद्ध पैलवान रविराज चव्हाण ही कुस्ती मैदानामध्ये सुरू होणार आहे. पैलवान तयारी करून आखाड्यामध्ये या. पैलवान सुदर्शन कोतकर, पैलवान वैभव माने, पैलवान आखाड्यामध्ये या.
पैलवान महेंद्र गायकवाड.
बापू बोला.
पैलवान आकाश सातव ज्या पैलवानला घेऊन येतात तो चालू वर्षी अहिल्यानगरमध्ये उपमहाराष्ट्र केसरी झाला आणि कोथरूड अधिवेशन मध्ये 2023 लाही उपमहाराष्ट्र केसरी झालेला असा
चला एक थांबा जरा.
अतुल भारणे आणि नंदकुमार भारणे यांच्यातर्फे 2-2 हजार रुपयाचं बक्षीस समीर आणि श्रीमंतच्या कुस्तीला.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड आखाड्यामध्ये आलेला आहे.
मंगेश माने आणि मोईन पटेल.
अरे पुकारतोय.
या कुस्तीचे स्पॉन्सर संदीप पप्पा जाधव आणि संतोष हरगुडे 51,000 रुपये दिलेले आहेत.
हे पहा, अथर्व चव्हाण आणि बालाजी खरात पैलवान आलेत का? हात वर करा. चला, आखाड्यामध्ये या.
पाहुण्यांना विनंती आहे.
ही कुस्ती कैलास बापू सातव, माजी उपसरपंच वाघोली आणि संतोष दादा सातव यांच्या वतीने 31,000 रुपये इनामावरती प्रस्तुत करण्यात आलेले. कैलास बापू सातव कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये या.
पैलवान महेंद्र गायकवाड अभिवादन करण्यासाठी आखाड्यामध्ये आलेला आहे.
या ठिकाणी भैरवनाथ यात्रेनिमित्त 9 तारखेपासून आपल्या वाघोली बायफरोड या ठिकाणी भव्य असं बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. 3 दिवस सिरियलची स्पर्धा झालेली आहे आणि उद्या त्या ठिकाणी फायनलची स्पर्धा आहे. भैरवनाथ यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचा भैरवनाथ केसरी 2025 ची फायनलची स्पर्धा त्या ठिकाणी उद्या होणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता ती सेमी फायनल चालू आहे आणि दुपारी 2 वाजता त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीची फायनल स्पर्धा चालू होईल आणि संध्याकाळी 6 वाजता त्याचा इनाम दिला जाईल. याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्या.
अरुण दुबे.
हॅलो, अथर्व चव्हाण आणि बालाजी खरात पैलवान आखाड्यामध्ये या. कैलास बापू सातव कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये या. संतोष दादा सातव, चला ताबडतोब.
अरुण दुबे.
चला, साई सातव या.
आलेले आहे. भारतभर कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती संघटक म्हणून काम करणारे अरुण दुबे.
पैलवान शुभम थोरात आणि पैलवान शुभम मगर आले का? हात वर करा.
आणि समीर शेख पंचाच्या निर्णयानुसार संपलेल्या कुस्तीमध्ये
या ठिकाणी वाघोली पोलीस स्टेशनचे.